चुंचाळे या गावातील रहिवासी एक 17 वर्षीय तरुण हा yawal शहरातील faijpur रोडावरील पेट्रोल पंपाच्या जवळ आपल्याजवळ एक तलवार बाळगताना पोलिसांना मिळून आला. दिनांक 22 september रविवार रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास पोलिसांनी त्याच्याकडून तलवार जप्त केली व त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात दिनांक 23 september सोमवार रोजी sakali 9:37 arm act अन्वये gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. चुंचाळे या गावात एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलगा राहतो. हा अल्पवयीन मुलगा रविवार दिनांक 22 september रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास yawal शहरातील faijpur रोडावरील पेट्रोल पंपाजवळ होता आणि त्याच्याजवळ एक तलवार होती. याची माहिती yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना मिळताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सुनील गोरे, सहाय्यक फौजदार असलम खान, हवालदार मुस्तफा तळवी, पोलीस नाईक वसीम तळवी यांना सदर पेट्रोल पंपाजवळ पाठवले. तेव्हा या पथकाने 17 वर्षीय या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले व त्याच्याकडून तलवार जप्त करण्यात आली आहे व त्याच्याविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम कलम आर्म ॲक्ट अन्वये gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करीत आहे.